नमस्कार, आपण आढावा घेत आहोत छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचा. राज्याची पर्यटन राजधानी, मराठवाड्याची राजधानी अशी ओळख असलेल्या औरंगाबादेत तुल्यबळ उमेदवाराचे भवितव्य मतविभागणी कशी होते यावर ठरणार आहे. महायुतीचे संदिपान भुमरे, महाविकास आघाडीचे चंद्रकांत खैरे आणि एम आय एमचे उमेदवार इम्तियाज जलील हे जीवतोड मेहनत करीत असले तरी बहुतेक बहुतेक उमेदवारांनी प्रतिस्पर्धेची मते विभाजित करण्यासाठीच मोठ्या संख्येने मतं खाणारे उमेदवार उभे केले आहेत. त्यामुळे एकूण उमेदवाराची संख्या तब्बल सदतीसवर पोचली असून आत्तापर्यंतच्या निवडणुकीतील उमेदवाराची उच्चांकी आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला हा मतदारसंघ उभ्या फुटीमुळे यावेळेस शिवसेना विरुद्ध शिवसेना असे युद्ध यावेळेस या ठिकाणी पाहता येईल. महाविकास आघाडीतील उद्धव सेनेने सतत सहाव्यांदा चंद्रकांत खैरे यांनाच पसंती दिली आहे. गेल्या निवडणुकीचा म्हणजेच दोन हजार एकोणीसचा अपवाद वगळता सतत चार वेळेस या मतदारसंघातून खैरे यांनी विजयश्री प्राप्त केला आहे. या प्रचारातील मुद्दे काही गाजत आहेत, ज्यामध्ये मंदिरवाला पाहिजे की दारूवाला पाहिजे ह्या घोषणाही खैरेचे कार्यकर्ते या मतदारसंघात देताना आपल्याला पाहता येईल. खैरे या मतदारसंघातून सतत चार वेळेस खासदार होते. त्यांनी विकासाऐवजी मंदिराच्या वाऱ्या केल्या असे तक्रार देखील विरोधक करत आहे. शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कोणीही सोडवू शकले नाही अशी सार्वत्रिक तक्रार मतदारसंघामध्ये पाहता येईल. आता सर्वच प्रतिष् सर्वच नेत्याची प्रतिष्ठा या ठिकाणी प पणाला लागली आहे, ज्यामध्ये महायुतीकडून राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, शिंदे सेनेचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट, आमदार रमेश बोरनारे यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागली आहे. चंद्रकांत खैरे यांच्या विजयासाठी विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे देखील प्रयत्नशील आहे. खैरेच्या विजयामुळे त्यांचे नेतृत्व नक्कीच झळाळून निघेल. जलील यांच्यासाठी पक्षप्रमुख असदुद्दीन ओवेसी यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. भुमरे यांच्या मागे भाजपसह शिंदेसेना आणि अजित पवार गटांचे पाठबळ आहे, तर खैरे यांच्या मागे शिवसेनेचे संघटनात्मक बळ मोठे आहे. तर खासदार इम्तियाज जलील यांनी नशाखोरी आणि आदर्श बँक घोटाळ्यात घेतलेल्या पुढाकाराने गुंतवणूक गुंतवणूकदार त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. तरी या निवडणुकीत काही कळीचे मुद्दे आहेत, ज्यामध्ये दोन दशकापासून औरंगाबादचा पाणी प्रश्न गाजतो आहे, कारण की अद्यापही औरंगाबादकरांना आठवड्यातून एकदाच पाणी पुरवठा होतो. तसेच चंद्रकांत खैरे यावेळेस मतदारसंघाचे खासदार राहिले, परंतु त्या म्हणजे चार वेळेस मतदारसंघाचे खासदार राहिले, त्यांना मतदारसंघाचा विकास करता आला नाही. संदिपान भुमरे यांनी मतदारसंघाच्या बाहेरचे असून त्याचा त्यांचा दारू व्यवसाय प्रारंभी लपवल्याने प्रचाराचा मुद्दा तो ठरलेला आहे. नेमकं दोन हजार एकोणीसमध्ये काय घडलं ते पहा.
की दोन हजार एकोणीसमध्ये इम्तियाज जलील एम I am या पक्षाकडून विजयी झाले होते तीन लाख एकोणनव्वद हजार बेचाळीस मतं घेऊन, तर चंद्रकांत खैरे शिवसेना यांना तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे पन्नास मतं मिळाले होते. अतिशय कमी फरकाने त्यांचा पराभव झालेला होता. हर्षवर्धन जाधव यांनी अपक्ष फॉर्म भरला होता आणि त्यांनीसुद्धा दोन लाख त्र्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याण्णव मतं घेत घेतली होती.